नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून देवशयनी एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. श्री विष्णू चार महिन्यांसाठी निद्रा घेण्यास जातात, तर भगवान शंकर हे चार महिने जगाचा कारभार सांभाळण्यास सिद्ध होतात. देवांच्या निद्रेमुळे या एकादशीला देवशयनी एकादशी आणि हरिशयनी एकादशी म्हटले जाते. हरिशयनाच्या चार महिन्यांच्या निद्रकाळास चातुर्मास संबोधले जाते. चातुर्मासात विशेष पूजापाठ केले जातात. मात्र या काळात कोणतेही शुभकार्य करणे वर्ज्य असते. कार्तिक महिन्यात देव जागृती एकादशीच्या दिवशी श्री विष्णू निद्रेतून जागे होतात. त्याच दिवशी मंगल कार्यांची सुरुवात होते. आता बघा, श्री भगवद्गीतेमध्ये योगेश्वर श्री कृष्ण यांनी सांगितले आहे की सर्व जग झोपते तेव्हा मी जागा असतो. भगवान श्रीकृष्ण किंवा विष्णू हे झोपी जातात हाच मुळात मोठा गैरसमज आहे. योगी तसेच ईश्वर हे आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार अवस्था पलीकडे असतात. या निशा सर्व भूतांना तस्या जागर्ती संयमी, यस्या जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनेः. म्हणजेच सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत स्थितप्रज्ञ योगी जागतो आणि ज्या नाशिवंत सांसारिक सुखाच्या प्राप्तीत सर्व प्राणी जगतात ती परमात्म तत्व जाणणाऱ्या मुनीसाठी रात्रीसारखी असते. मग हे नियम कुठून निर्माण झाले? तर ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात असते. त्यानंतर काहीच दिवसात श्रावणास प्रारंभ होतो. श्रावण महिना हा पावसाचा महिना असतो. पावसाळा संपल्यानंतर शरद ऋतूचे आगमन होते, म्हणजेच चातुर्मासात ऋतूत बदल होत असतात. विष्णू शयनाचा सारांश असा की चातुर्मासाच्या काळात पावसाळा अधिक सक्रिय असतो. हे चार महिने पावसाचे मानले जातात. त्यामुळे सूर्य आणि चंद्राचे तेज क्षीण होत जाते. अग्नीची गती शांत होत जाते. त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होत जाते. त्यामुळे कोणतेही कार्य करण्यासाठी माणसामध्ये चैतन्य, ऊर्जा, उत्साह यांची कमतरता असते. माणसातील सक्षमता कमी होते. म्हणून या काळात शुभ कार्य करू नयेत अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या काळात विविध प्रकारचे जीवजंतू, कीटक उत्पन्न होतात. सूर्याचे प्रखर तेज पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही. आजारपण, रोगराई वाढीस लागते. तसेच आरोग्याच्या तक्रारीही या काळात वाढीस लागतात.
ऋतुबदलानुसार आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. सर्दी, खोकला, ताप असे अनेक आजार पसरतात. पूर्वी प्रवास, वाहने आणि सोयी अत्यल्प होत्या. त्यामुळे प्रवास करणे तसेच तीर्थयात्रा करणे, पूजा घालणे, मंगल कार्य करणे जिकरीचे होते. पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत होत होते. या सर्व कारणांमुळेच या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य करणे शक्य नव्हते. तोच नियम नंतर लिखित स्वरूपात आला. या कालावधीत अल्पप्रवास तसेच खाण्यापिण्याची काळजी घेण्याचा आणि सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. म्हणूनच या काळात यज्ञोपवीत संस्कार म्हणजेच मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश यासारखी शुभ कार्ये करू नयेत असे नियम निर्माण करण्यात आले. वरील नियमांमुळे चातुर्मासाच्या काळात उपासना, नामस्मरण, आराधना, ध्यानधारणा, योग करण्यावर भर दिला जातो असे सांगितले जाते. म्हणून या काळात जास्त घरी बसून नामस्मरण तसेच स्तोत्र पठणवर भर द्यावा आणि विष्णू उपासना करावी. आता विष्णूंची कोणती मंत्रे म्हणावीत ते जाणून घेऊया. त्यातील पहिला मंत्र म्हणजे ओम नमो नारायणाय, दुसरा ओम नमो भगवते वासुदेवाय, तिसरा विष्णूंचा गायत्री महामंत्र तो म्हणजे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, चौथा श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर मंडळी, चातुर्मासामध्ये यापैकी कोणत्याही विष्णू मंत्राचा जप नक्की करा. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.